आता बातमी आहे निवडणुकीच्या धामधुमीच्या पलीकडची. स्वस्त दरात गरीब आणि मध्यमवर्गीयांकरिता घरे उपलब्ध करून देणाऱ्या आरजूने आणखी एक मानाचा तुरा रोवलाय. Arzoo Swabhimani Nagrik Samiti चे अध्यक्ष राजेंद्र मेहता यांनी अवघ्या पाच लाखात खारबाव येथे सदस्यांना घरे उपलब्ध करून दिलेत. अशा या घरांच्या चावी वाटप मुंबईचे माजी महापौर बाबूभाई भवानजी यांच्या हस्ते खारबाव येथे करण्यात आले. गरीब आणि मध्यमवर्गीयांच्या स्वप्नातले हक्काचे घर साकारण्याचा ध्यास घेतलेल्या आरजूचे अध्यक्ष राजेंद्र मेहता यांनी आपल्या संकल्पपूर्तीकडे वाटचाल करीत एकवीस तारखेला खारबाव येथे आपल्या सदस्यांना त्यांच्या हक्कांच्या घरांच्या चाव्या सुपूर्द केल्यात. मुंबईचे माजी महापौर बाबूभाई भवानजी यांच्या उपस्थितीत सदस्यांना चाव्या वाटप करण्यात आल्यात. आजच्या काळात घरांच्या किमतीत प्रचंड वाढ झाल्यानं घर घेणं सर्वसामान्यांना परवडत नाही. मात्र प्रत्येक गरिबाला त्याच्या हक्काचं आणि स्वस्त किमतीचं घर उपलब्ध करून देण्याचा संकल्प आखलेल्या राजेंद्र मेहता यांनी अवघ्या पाच लाखात आपल्या सदस्यांना घरे बांधून दिलीत. त्यांचा हा गृहप्रकल्प आता लवकरच मुंबईत देखील राबवला जाणार असल्यानं इच्छुकांनी आरजूशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलंय. कारण या प्रकारच्या गृहप्रकल्पांमुळे गरिबांची पैशांची बचत होऊन त्यांचं भविष्य देखील सुधारण्यास मदत होत असल्याचं राजेंद्र मेहता यांनी म्हटलंय.
मला हेच सांगायचे आहे की जी मेहनत आम्ही घेतलेली आहे लोकांसाठी आणि लोकांना घरे द्यायच्यासाठी, त्याच्या मागे आमचा मानस हे होता की कसं लोकांना परवडणारी घरे द्यायची आणि मुंबईच्या एकदम नजदीक जवळपास व्हायला पाहिजे. त्यासाठी मी आणि बाबूभाईंनी मागच्या काही महिन्यापासून आम्ही धडपड लावली होती आणि हा एक खारबाव स्टेशन आम्हाला दिसलं आणि हा आपला थाना स्टेशनपासून तुम्ही बघू शकतात की हा जे थाना स्टेशन हा खारबाव हे स्टेशन आहे आणि ते जे मागचे मागे जे बिल्डिंग आहे ते सर्व थाना थाना आहे. म्हणजे थानापासून किती जवळ आहे हा. आम्ही थानापासून इथे पंधरा ते वीस मिनिटात या ठिकाणी आम्ही पोचलो. म्हणजे आपण समजू शकतात की लोकांना इथे यायच्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. आणि सर्वात मोठी गोष्ट आहे की लोकांना आज परवडणारी घरे कसं पाहिजे. म्हणजे असं नाही की आपण वीस लाखात घर घेतलं आणि ई एम आय भरायच्यासाठी पूर्ण आयुष्य आपण त्या ई एम आय भरायच्यासाठी आपण लावतो. मला हाच म्हणायचं आहे की लोकांनी प्लॅनिंग करायला पाहिजे. प्लॅनिंग म्हणजे अशी की आपण पाच ते सहा लाखात घरं घ्यायची आणि बाकीचे जे पैसे आहे ते तुम्ही कुठेही इन्व्हेस्टमेंट करा. म्हणजे ते जे जेव्हा तुम्ही रिटायरमेंट होणार तेव्हा ते पैसे तुम्हाला काम येणार.
कॅमेरामॅन शैलेश करंडेसह प्रमिला राठोड, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.